नमस्कार मित्रांनो, इंडिया मोटर्स बारामतीमध्ये आपलं स्वागत आहे. दसऱ्याच्या मुहूर्तानिमित्त भरपूर असा स्टॉक अवेलेबल झालेला आहे पेट्रोल, डिझेल, CNG गाड्यांचा. सर्वप्रथम लावलेली मित्रांनो मारुती सुझुकी इर्टिगा, डिझेल इंजिनमध्ये गाडी, 2019, single owner, ZDI plus top model, 2019. गाडीची किंमत आपण 11,75,000 सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिलं जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई क्रेटा 2016, 1.4 diesel engine, single ओनरमध्ये गाडी. गाडीची किंमत आपण 8,65,000 रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, चॉईस नंबरमध्ये गाडी, डिझेल इंजन, 2014, सेकंड ओनरमध्ये. गाडीची किंमत 5,35,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टोयोटा इनोवा 2014, सेकंड ओनरमध्ये, चॉईस नंबरमध्ये गाडी. गाडीची किंमत आपण 9,25,000 सांगतोय, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टोयोटा इनोवा क्रिस्टा 2016, 2.4 Z model. गाडीची किंमत आपण 17.5 लाख रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तसेच next car Maruti Suzuki Baleno, pure petrol, 2016, Zeta top model. गाडीची किंमत आपण 6,35,000 सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Swift VXI 2021, pure petrol. गाडीची किंमत आपण 7,65,000 सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई i20 elite 2018, single owner, diesel engine. गाडीची किंमत 7,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे वोल्सवॅगन पोलो 2016, single owner, Highline top model. गाडीची ऑफर प्राईज आहे 6,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट 2018 VXI, pure petrol. गाडीची किंमत 6,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे होंडा अमेज 2013, diesel engine, single owner. गाडीची किंमत 3,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे Hyundai grand i10 Nios CNG 2021. गाडीची किंमत आहे 6,90,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी वेगनार 2020, LXI optional, CNG company fitted. गाडीची ऑफर प्राईस आहे 5,90,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टाटा टियागो 2016, petrol plus CNG, single owner, 4,25,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई i20 2017, single owner, pure petrol. गाडीची किंमत आहे 5,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई ओरा 2020, CNG company fitted. गाडीची ऑफर प्राईस आहे 7,35,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील.
नेक्स्ट कार आहे BMW X1, 2011, third ओनरमध्ये गाडी. गाडीची किंमत 6,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki S cross Zeta top model, 2018, single owner, diesel engine. गाडीची किंमत आहे 8,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा, 2018, ZDI, single owner. गाडीची किंमत आहे 8,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तसेच नेक्स्ट कार राहणार आहे टोयोटा लिवा, 2020, पेट्रोल प्लस CNG. गाडीची ऑफर प्राईस आहे 5,35,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा, 2019, सिंगल ओनर, डिझेल इंजन, 8,60,000 रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई वेर्ना, 2011, डिझेल इंजन, 3,90,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा, 2018, सिंगल ओनर, ZDI. गाडीची ऑफर प्राईस आहे 8,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टाटा जेस्ट, 2016, प्युअर पेट्रोल. गाडीची किंमत आहे 3,90,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टोयोटा इनोवा, 2014, सिंगल ओनर, choice number. गाडीची ऑफर प्राईस आहे 9,35, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो, बघू शकता आपण. नेक्स्ट कार आहे टाटा नेक्सॉन XZ plus, 2020, single owner, second owner, diesel engine. गाडीची ऑफर 8,85,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई क्रेटा, 2019, सिंगल ओनर, 1.4. गाडीची किंमत आहे 10,90,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा, 2017 एंडिंग, ZDI, single owner, diesel engine. गाडीची ऑफर प्राईस आहे 8,65,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे Honda city, 2016 ending, single owner, choice नंबरमध्ये गाडी. गाडीची ऑफर प्राईस आहे 6,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे Hyundai Verna, automatic transmission, 1.6, S plus model आहे, SX plus, sunroof दिलेलं आहे गाडीमध्ये. गाडीची किंमत आहे 10.5 लाख रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जाते. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी सियाज, 2017, सिंगल ओनर, डिझेल इंजन. गाडीची ऑफर आहे 6,75,000, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. तर मित्रांनो, भरपूर असा स्टॉक आहे, तर एकदा नक्की विजिट करा. आपला ॲड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, इंडिया मोटर्स, बारामती. लोन सुविधा उपलब्ध आहे, तसंच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.